आपण पाहत आहात Karad Today news.
Karad तालुक्यातील पाचवड येथील कोडोली पाचवडेश्वर या नव्या पुलाच्या कामास प्रारंभ झाला असून कृष्णा नदीपात्रातील पिलरसाठी पायलिंग सुरू करण्यात आले आहे. पायलिंगसाठी पहिल्यांदाच जागतिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात येत असून नदीपात्रात तरंगत्या भव्य बोटीवर हे काम सध्या सुरू करण्यात आले आहे. कोडोली, दुशारे यासह भागातील पस्तीस गावे व सांगली जिल्ह्यात होणारी वाहतूक थेट या पुलावरून पुणे बेंगलोर हायवेला जोडली जाणार आहे. या पुलाची लांबी तीनशे वीस मीटर असून रुंदी साडेसात मीटर आहे. या पुलास चाळीस मीटरचे आठ गाळे असून पुलासाठी नऊ पिलर उभे केले जाणार आहेत. या पुलासाठी सध्या नदीपात्रात पायलिंगचे काम सुरू झाले असून हा पूल दोन वर्षात उभारला जाणार आहे. पुण्याच्या टी अँड टी इन्फ्रा कंपनीच्या वतीने या पुलाची उभारणी सध्या सुरू आहे. माजी मुख्यमंत्री आमदार पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रयत्नातून या पुलाची मंजुरी मिळाली आहे. गेल्या काही दिवसापासून या ठिकाणी या कंपनीच्या वतीने काम सुरू करण्यात आले आहे.